Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with Trend. Friends, आजचा व्हिडिओ माझ्या पन्नाशीतल्या मैत्रिणींसाठी आहे बरं का. पन्नाशीतल्या मैत्रिणी किंवा मग साठीतल्या मैत्रिणी जेव्हा nauvari नेसतात तेव्हा त्यांनी ब्लाऊज कसं शिवायचं किंवा त्यांनी ज्वेलरी कशी घालायची आणि nauvari चा कलर कोणता निवडायचा हे सगळंच काही आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सर्वप्रथम मी तुम्हाला पैठणी निवडायची आयडिया देईल, कारण आपल्या वयाप्रमाणे आपण nauvari जेव्हा निवडतो, नेसतो, एखाद्या सणाला, एखाद्या कार्यक्रमाला किंवा लग्नाला, आपल्या मुलांच्या लग्नाला आपण हौशीने nauvari वगैरे नेसतो, तर आपण कोणत्या प्रकारची nauvari नेसायला पाहिजे ते तुम्हाला सर्वप्रथम सांगेल. तुम्ही ब्राह्मणी nauvari नक्कीच निवडा, तुम्हाला खूप छान सूट होईल. आपल्या ह्या वयाला ब्राह्मणी nauvari अगदी योग्य आहे. त्यावर तुम्हाला ब्लाऊज कसं शिवायचं तेही सांगेल. तुम्ही पेशवाई nauvaरीसुद्धा निवडू शकता, ते देखील तुम्हाला अगदी कम्फर्टेबल आहे. तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या एका समारंभाला नक्कीच नेसू शकतात किंवा शिवून घेऊ शकतात. मी तर म्हणेन शिवलेली nauvari अगदी योग्य. ब्लाऊज शिवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की डीप नेक अजिबात शिवू नका. मी वारंवार माझ्या ह्या फॅशनच्या व्हिडिओमध्ये सांगत आली आहे, जेव्हा जेव्हा ब्लाऊजचे मी आयडियाज दिले तेव्हा वयस्कर महिलांना डीप नेक मी नाही सांगते. तर मुलींचे जे काही नेक असतात, हल्ली जे मुली किंवा तरुण वयातल्या ज्या लेडीज आहेत जे जसे नेक शिवतात तसे आपण शिवायला नको, पण त्याला काही ऑप्शन आहे ते आपण नक्कीच निवडायचे, म्हणजेच आपली फॅशनही होते आणि आपल्याला कम्फर्टेबलही असते. तर तुम्ही डीप नेक न शिवता अशा प्रकारे जे फोटोमध्ये दाखवलं आहे तसे तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकतात, एखादी डिझाईन करून घेऊ शकतात आणि छोटा असं तुम्ही नेक करून घेऊ शकतात, त्याला जास्त डीप न ठेवता. किंवा मग पारंपरिक पद्धतीचे जे आपले नेक असतात, जसं पंचकोनी गळा आहे किंवा चौकोन गळा आहे किंवा मग कीहोल आहे, असे तुम्ही गळे तुमच्या ब्लाऊजचे शिवून घेऊ शकतात. हे अगदी पारंपरिक म्हणजे जी साडी आहे तुमची nauvari आहे किंवा काठपदरची साडी आहे किंवा पैठणी आहे, त्यावर अगदी व्यवस्थित दिसतील, सुंदर दिसतील, व्यवस्थित मॅच होतील. तर असे काही तुम्ही गळे, जसं चांदणी गळा, बरेच जण म्हणतात, वेगवेगळी नावं आहेत गळ्यांची, असे गळे तुम्ही शिवून घेऊ शकता. तुम्ही बॅक नेक आणि फ्रंटला तुम्ही राऊंड नेकच ठेवायचा आहे किंवा मग व्ही नेक जो डीप नसेल असे तुम्ही शिवून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीचे तुम्हाला ब्लाऊज शिवून घ्यायचे आहेत. तुम्हाला दोरी तुम्ही शिवून घ्याल तर बरं राहील, कारण आपले जे शोल्डर आहेत थोडेसे निमुळते होतात, कधी कधी स्किन आपली लूज होते किंवा हाडं आपले ठिसूळ होतात, तर आपल्या खांद्याचा एखादा भाग झुकलेला असतो. तर तुम्ही दोरी तुमच्या ब्लाऊजला नक्की शिवून घ्या, म्हणजे बाह्या खाली उतरणार नाही.
आणि ज्या बाह्या शिवताना ना तुम्ही फुगाबाही किंवा पफ वगैरे असं तुम्ही टाळायचं आहे, कारण हे nauvari वर अजिबात छान दिसत नाही. हे तर मी सगळ्याच वयाच्या महिलांना सांगेल की nauvari वर फुगाबाही एवढी खास वाटणार नाही, मुलींना ती अगदी योग्य वाटेल. तर तुम्ही फुगाबाही टाळायचे आहेत. शॉर्ट अस्तीनसुद्धा टाळायचे आहेत. तुम्ही अगदी व्यवस्थित ब्लाऊज शिवा, व्यवस्थित अस्तीन घ्या, जे पूर्ण ब्लाऊजला असेल, जे त्याचं काठ असेल nauvari चं किंवा काठापदराच्या साडीचं काठ असेल ना, ते पूर्ण बाहीला तुम्ही लावा आणि परफेक्ट बाही शिवा. शॉर्ट अस्तीन टाळायची आहे. तुम्ही बंद गळ्याचं शिवून घेऊ शकतात, पाठीमागचा बंद गळा तशा प्रकारचंही तुम्ही शिवून घेऊ शकतात. 3/4 अस्तीन तुम्ही शिवून घेऊ शकतात. तर अशा प्रकारचे बाह्या आणि अशा प्रकारचं बॅकनेक तुम्ही चॉईस करून घेऊ शकतात. जसं मी सांगितलं की कीहोलचे तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता तुमच्या ब्लाऊजला, तेही उत्तम आहे, फार तो डीप नसतो आणि तुमची हौसही पूर्ण होईल. तर हे असे काही गळे असतात ना ज्याने तुमचे ब्लाऊज खूप छान दिसतील आणि तुम्हाला कुठेही असं वेगळं वाटणार नाही आणि कोणी नावही ठेवणार नाही. स्लीवलेस मात्र तुम्ही टाळायचं आहे, कारण आपल्या दंडांची स्किन थोडीशी लूज व्हायला लागते. तर तुम्ही स्लीवलेस घालणार तर ते अगदी लटकलेली स्किन अजिबात छान दिसणार नाही. आणि nauvari वर स्लीवलेस ब्लाऊज अजिबात छान दिसत नाही. मुलगी असो किंवा तरुण स्त्री असो किंवा वयस्कर महिला असो, स्लीवलेस ब्लाऊज अजिबात शिवू नका तुम्ही nauvari वर. एक पारंपरिक पद्धतीनं तुम्हाला nauvari वेअर करायची आहे, त्यामध्ये कुठलाही वेस्टर्न तुम्ही टच देऊ नका, तो अजिबात छान दिसणार नाही. त्याला पारंपरिकच ठेवायचं आहे. म्हणून म्हणते की ब्लाऊज हे पारंपरिक पद्धतीने तुम्ही शिवून घ्या. तर तुम्ही ज्वेलरी जे निवडायची आहे ते अगदी मोजून मापून अगदी भरगच्च तुम्ही ज्वेलरी निवडू नका. मोत्यांचा सेट जर तुम्हाला घालायचा असेल तर अतिउत्तम, किंवा फक्त मग सोन्याचा तुम्ही सेट घालू शकतात. तर दोघांमध्ये ठुशी हा प्रकार आहेच. लॉंग माळा तुम्ही वापरू शकतात, मंगळसूत्र त्यावर ते घालू शकतात, किंवा मोत्यांचा तुम्ही जर सेट घालत असाल तर तन्मणी तुम्ही वेअर करू शकतात. आणि नथ ही तर कंपल्सरी आहे. नथशिवाय nauvari चं जो लूक आहे तो अर्धवट आहे. तर जरी आपण जास्त वयाचे असाल तरी तुम्ही नथ वेअर करा, खूप छान तुमचा लूक येईल. आणि जर सोन्याचंही घालत असाल तरी तुम्ही छान एक मोठी मोठी सोन्याची माळ घालू शकतात, ठुशी घालू शकतात, नथ आणि हातामध्ये पाटल्या वगैरे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा लूक तयार करून घेऊ शकतात. हेअरस्टाईलमध्ये फक्त आंबाडा पाडा, छान गजरा वगैरे लावा त्याला. तर आता तुम्हाला मी सांगेल की तुम्ही कलर कसे निवडायचे आहे. तर कलर थोडेसे डार्क निवडा, जसा आंबा कलर आहे किंवा मग मरून कलर आहे किंवा मग जांभळा, निळा असे कलर तुम्ही निवडा.
तुम्ही गुलाबी कलरही निवडू शकतात किंवा पोपटी कलर देखील तुम्ही निवडू शकतात. तर हे थोडेसे डार्क आणि तुम्हाला खूप छान सूट होणारे हे कलर आहेत. अगदीच डार्क हिरवा किंवा अगदीच डार्क लाल कलर किंवा अगदी भडक राणी कलर असे तुम्ही कलर थोडेसे टाळले तर बेस्ट होईल, कारण nauvari मध्ये सिंपल सोबर कलर खूप छान उठून दिसतात. मग तुमची जी उंची आहे कमी असेल किंवा जास्त असेल तरी हरकत नाही, हे कलर तुमच्यावरती खूप छान सूट होतील आणि तुमचा जो maharashtrian look आहे, ट्रेडिशनल तुमचा जो लुक आहे ना, तो खूप छान निखरून येईल. आणि मेकअप तुम्ही मोजकाच करा. nauvari नेसताना मेकअप डार्क असायला नको, सिंपल आणि सोबर लुक असेल तर nauvari मध्ये तुम्ही खूप छान दिसणार. तर वयस्कर जरी असल्या तरी nauvari घालायला कधीही मागे हटू नका. मी ज्या टिप्स दिल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. तुम्ही जे nauvari निवडणार ना त्याची बॉर्डर फार मोठी निवडू नका. जे छोट्या बॉर्डरचे nauvari असतात ना त्या तुम्ही निवडू शकतात, खूप छान दिसेल. अस्तीन जसं मी सांगितलं, बाही शॉर्ट शिवू नका, तिला 3/4 असू द्या किंवा ती जेवढी बाही येते ब्लाऊजमध्ये तेवढी शिवा किंवा आपल्या कोपरापर्यंत वगैरे अशा पद्धतीने तुम्ही बाही वगैरे निवडू शकतात. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? ह्या काही टिप्स दिल्या होत्या मी, ज्या माझ्या 50शी किंवा 60तल्या मैत्रिणीने nauvari नेसताना काय काळजी घ्यावी किंवा कशा पद्धतीने nauvari नेसायची किंवा ब्लाऊज शिवायचं, या सगळ्याच टिप्स तुम्हाला दिल्या आहेत. प्लीज आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, इतर फ्रेंड्सला देखील तुम्ही शेअर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, त्यामध्ये मी मेकअप टिप्स देणार आहे तुमच्यासाठी. तर माझ्या 50तल्या 60तल्या मैत्रिणींनो, पुढचा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी आहे, नक्की पहा. बेल बटन प्रेस करून ठेवा, नेक्स्ट व्हिडिओची पहिली नोटिफिकेशन तुम्हालाच येईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye beautiful ladies.